मध्ये आपले स्वागत. श्री स्वामी समर्थ शेतकरी आठवडी बाजाराचे उद्घाटन कांचनवाडी येथे करण्यात आले. यावेळी माजी महापौर नंदकुमार घोडले, हर्षदा शिरसाट, अर्पणा थेटे व राम पवार यांची उपस्थिती होती.
आम्ही आणि बिना केमिकल आहे. नव्वद रुपयाला पॅकेट.
सर, ह्या महिलांचा विशेष हेतू की भांडी दोन तास प्रवास करून येत आहे, घरची कामं आटपून मधल्या वेळात पंधरा सोळा जणींचा ग्रुप आहे, ती सगळी पिठं बनवतात. त्या- इथून बाजार आटोपल्यावर दोन तास प्रवास करून जातात सगळ्या त्यांच्या गावी आणि अतिशय स्वच्छ आहे वातावरण, स्वच्छ पाणी वापरून.
गरज पण नाही आणि शेतकऱ्याकडनं घ्यायला जास्त मला आनंद वाटतो, त्यामुळे मला घ्यायला भरपूर
मोबाईल ॲप व डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून अत्यंत काटेकोर व्यवस्थापन, मागणी पुरवठा समतोल, दर व गुणवत्ता नियंत्रण, पारदर्शी व शिस्तबद्ध यंत्रणा राबवता येते. याखेरीज आधुनिकतेला पारंपरिकतेची जोड देऊन जे योग्य ते स्वीकारून खेडोपाडी उद्योजकता व रोजगाराच्या संधी या माध्यमातून वाढत आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून उत्तेजनच.
या ठिकाणी स्वागत करते.
J P Nadda.
या.
च्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ फार्मर प्रोड्युसर कंपनीनी आयोजित केलेले हे जे आठवडी बाजाराचं आज उद्घाटन होत आहे, त्या उद्घाटनासाठी आलेले आजचे सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या उपायुक्त मॅडम माननीय अपर्णाताई थेटे, माननीय हर्षदाताई शिरसाट, माननीय नंदकुमारजी घोडेले, सुमित भैया त्रिवेदी आणि सर्वच मान्यवर जे आज ह्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनापासून पहिलं तर आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की या शेतकरी ते ग्राहक या योजनेसाठी ह्या सर्वांनी आम्हाला खूप सारं पाठबळ दिलं, सहकार्य केलं. आज जे काही इथं ग्राहक आला आहे त्याच्या पाठीमागे याच लोकांनी सगळ्यांनी आपापल्या ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सहकार्य केलं.
विनायक कापकर जे आहेत, जनार्दनजी कांबळे, सुदामरावजी मुळे, प्रेरणा डॉक्टर प्रेरणाताई गोबरे, शिवाजी एरंडे, त्याचप्रमाणे टोनपे साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे मित्र मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच नरके सर आहेत, रोडे नाना आहेत. खास करून या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजे आणि आभार मानायला पाहिजे आमचे नरेंद्रजी पवार साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं, ज्यामध्ये खास करून विजय सूर्यवंशी आहेत, संदीप खरात आहेत, राम पवार आहेत, गणेश सावणे आहेत, जाधवजी आहेत, तुषार आणि सोमवंशी, हर्षला हर्षालीताई देशमुख यांची तर इतकी धडपड आहे. मला वाटतं हा आठवडी बाजार सुरू करण्यामध्ये जसं आमच्या अपर्णाताई थेटे आणि महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांचं योगदान आहे, तसंच हर्षालीताई देशमुख यांचंसुद्धा मोठं योगदान आहे. त्यांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. दराडे साहेबसुद्धा उपस्थित आहेत. बांधवांनो, खरं म्हणजे काल राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती झाली. आज संक्रांतीला या ठिकाणी सुरुवात होत आहे. उद्यापासून असं आमच्या मातृशक्तीचा एक मोठा सण संक्रांत आपण या ठिकाणी खरं म्हणजे तिळगुळ घेऊन गोड गोड बोलून त्याला सुरुवात करत असताना आमच्या जास्तीत जास्त मातृशक्ती आज भाजीपाला खरेदीला या ठिकाणी आलेला आहे. ताई, ही एक पर्वणी आहे आमच्या या भागाकरता. खरं म्हणजे या भागामध्ये भाजीपाला आणायला जायचं तर स्टेशनपर्यंत जावं लागायचं. नंतर सुरू झालं, अलीकडे विटखडा फाट्यावर एक गाडी लागली, त्याच्यामागे चार गाड्या लागल्या. कांचनवाडीत रोज बाजार भरायला लागला. त्याच्यानंतर पलीकडे जर गेलं तर वाल्मीच्या त्या ब्रिज खाली एक मोठा बाजार भरायला लागला.
बाजाराचं उद्घाटन झालंय, काय भावना आहे?
आज आपण बघत असाल की शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असून त्याचाच भाग म्हणून श्री स्वामी समर्थ केंद्र उत्पादन कंपनी लिमिटेडद्वारा एक चांगली संकल्पना आठवडी बाजार असेल, स्वामी समर्थ उत्पादन कंपनी व महानगरपालिका या दोघांच्या कॉम्बिनेशनमधून या आठवडी बाजार भरवण्याचा या दोघांचा संकल्प होतो. आणि आपण बघत आहात की पहिले या भागामधून लोकांना जवळपास बारा किलोमीटर लांब भाजीपाला घेण्यासाठी आपण म रेल्वे स्टेशन भाग असेल, शनिवारवाडी भाग भाग असेल, या ठिकाणी लोकांना जावं लागलं. परंतु आज प्रथमतः मोठ्या प्रमाणावर लोकांनी या कार्यक्रमाला म्हणजे नॅचरल भाजीपाल्याला पसंती दिलेली आहे.
सर, याचा इथल्या नागरिकांना कितपत फायदा होईल?
जवळपास त्यांच्या आरोग्यासाठी असेल आणि आपण बघत आहे की याची संकल्पनाच शेतकरीपासून तर ग्राहकापर्यंत आहे. तर मध्ये जे आडत लोक शेतकरीपासून घेऊन माल आडतकडे जात होता आणि तिथून ग्राहकाला ते माल वितरित होतं, तर आता त्याच्यामध्ये शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक याच्यामध्ये बरंच शेतकरीला सुद्धा फायदा होईल.
शुभेच्छा देना चाहती हूँ. आज ये जो यहाँ पर बाजार लगा है, इससे बहुत सारी महिलाओं को बहुत सारा लाभ मिल रहा है. कल ही मकर संक्रांति और आज ही सारी महिलाओं को शॉपिंग करनी थी, सब भाजी मंडी सब आना ही था, जाना ही था, और फिर ये नया उनको एक प्लेटफॉर्म मिल गया है जिससे पूरे सोसाइटीज़ को बहुत अच्छा फ़ायदा हो गया है.
शेतकरी ते ग्राहक जे एक नवीन उपक्रम चालू झाला आहे शासनाकडून आणि सर्वांना एक ताजा भाजीपाला चांगल्या दरात आणि चांगल्या उच्च प्रतीचा मिळावा याच्यासाठी सर्वच प्रयत्न करताय, ती खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यात एक छोटासा सहयोग म्हणून लक्ष्मी क्लॉथ सेंटर आणि आमची नवीन शाखा लवकरच कांचनवाडी या भागासाठी सुरू होत आहे, इथे जवळच देवगिरी बँकेच्या तिथे, आणि त्याच्यासाठी एक उपक्रम म्हणून प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आणि सगळं म्हणजे सध्या गो ग्रीन सगळीकडे चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही ह्या ऑर्गॅनिक बॅग सगळ्यांसाठी डिस्ट्रीब्यूट करत आहोत इथे.
ही कितवी शाखा आहे सर आपली?
ही आपली आता सर सातवी शाखा उघडते आहे.
पद्धतीने आजचा येथील एकशे त्र्याहत्तरवा हा जो शेतकरी आठवडी बाजार आहे, म्हणजे एकशे त्र्याहत्तरवा मी यासाठी म्हणेन की संपूर्ण महाराष्ट्रात जे आपण आठवडी बाजार भरतो त्यापैकी हा एकशे त्र्याहत्तरवा आहे आणि संभाजीनगरचा तिसरा हा बाजार आहे, त्याचं उद्घाटन आपण आज इथे केलं.
सर, शेतकऱ्यांना काय आवाहन करताल?
शेतकऱ्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की जे पण तुम्ही शेतामध्ये लागवड करतायत, भाजीपाला असेल, फळं असेल, धान्य डाळी असेल, तर त्याच्या जे तुमच्याकडे उत्पन्न निघतंय तर त्यासाठी आमच्याकडे संपर्क करा. तुम्हाला आम्ही इथे मार्केट उपलब्ध करून देतोय, तर इथे येऊन तुम्ही ते विक्री करू शकता. बाजार समिती किंवा आडत्याकडे जाऊ नका.
सर, मार्केट तर भरपूर आहे इथं.
रेटचा सर काहीच फरक पडत नाही, कारण बाजारामध्ये आज ग्राहक ज्या पद्धतीने खरेदी करतो त्यापेक्षा कमी दरात त्यांना इथं उपलब्ध होत आहे. कारण
अतिशय आनंदी आहे. आज स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनी आणि शासनाच्या वतीने आणि पालिकेच्या सहकार्याने आज या नाथपुरम खेडा आणि कांचनवाडी परिसरामध्ये आठवडी बाजाराला सुरुवात झालेली आहे. तर निश्चितच ही बाब म्हणजे ग्राहकांसाठी, इथल्या रहिवाशांसाठी अतिशय फायद्याची ठरणार आहे. भविष्यात आज जो दिसतोय बाजार छोटासा, तो निश्चितच मोठा होईल, कारण इथे खूप आठवडी बाजाराची गरज होती. इथे जो लोक राहतात, इथे जे मंडळी इथे राहतात, हे मुळात खेड्यापाड्यातून आलेली आहेत. मूळ त्यांचं खेड्यातच असल्या कारणानं बाजाराविषयी त्यांचं म्हणजे पूर्वीपासूनच एक वेगळं असं आकर्षण आहे. आणि शासनाच्या माध्यमातून आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनीच्या माध्यमातून इथले रहिवाशांचं हे स्वप्न पूर्ण होत आहे, या गोष्टीचा निश्चित आनंद सुद्धा होतो.
काय काय?